हॅलो फ्रेंड, मी आज तुम्हाला मराठी उखाणे सांगणार आहे. तर प्लीज माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या मराठी उखाण्यांना सुरुवात करूया.
उखाणा घेण्यासाठी सर्वजण करतात आग्रह, उखाणा घेण्यासाठी सर्वजण करतात आग्रह, रावांना आवडतात वाचायला कविता संग्रह.
कापसासारखा मऊ पांढरा शुभ्र ससा, कापसासारखा मऊ पांढरा शुभ्र ससा, राव समोर असताना उखाणा घेऊ मी कसा. तुळशीचं पान आहे गुणकारी औषधी वनस्पती, तुळशीचं पान आहे गुणकारी औषधी वनस्पती, मी रावांची आहे सौभाग्यवती. ड्रॉइंगच्या बुकवर मिकी माऊसचं स्टिकर, ड्रॉइंगच्या बुकवर मिकी माऊसचं स्टिकर, मी चिरते भाजी राव लावतात कुकर. मॉर्निंगची वेळ वाचत होते न्यूजपेपर, मॉर्निंगची वेळ वाचत होते न्यूजपेपर, रावांनी तिकीट बुक केले विंडो स्लीपर. बोधकथाची कहाणी राजा आणि चतुर बिरबल, बोधकथाची कहाणी राजा आणि चतुर बिरबल, माझ्या नावापुढे आजपासून लावेल रावांच्या नावाचं लेबल. रात्रीच्या जेवणासाठी ताकाची कढी, रात्रीच्या जेवणासाठी ताकाची कढी, रावांच्या आवडीची खोबऱ्याची वडी. लाल मातीचा चिखल त्यात उमलले कमळ, लाल मातीचा चिखल त्यात उमलले कमळ, राव आहे माझे खूपच प्रेमळ. कबुतराच्या चोचीमध्ये तांदळाचा दाणा, कबुतराच्या चोचीमध्ये तांदळाचा दाणा, रावांच्या नावाचा सर्वांनीच ऐका उखाणा. रात्रीची वेळी वाचत होते पुस्तक, रात्रीच्या वेळी वाचत होते पुस्तक, रावांचं दाबते रोजच मस्तक. हिरवीगार रानात नाचतोय मोर, हिरवीगार रानात नाचतोय मोर, माझ्यासाठी राव तोडतात चिंच आणि बोर. ड्राय फ्रूटचे मिश्रण काजू आणि बदाम, ड्राय फ्रूटचे मिश्रण काजू आणि बदाम, रावांचं लवकर संपत नाही ऑफिसचं काम. तुम्हाला जर माझे उखाणे आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच नवनवीन उखाणे घेऊन. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.